प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या वतीने महाशिवरात्री निमित्त त्रिमूर्ती महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा सोलापूरच्या वतीने दिनांक पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत विजापूर रोडवरील नेहरू नगर येथील इंचगिरी मठ येथे त्रिमूर्ती महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नागेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन देखावा हे विशेष आकर्षण आहे, अशी माहिती सोनप्रभा दिदी यांनी पत्रकार परिषदेत दिली. मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता मान्यवरांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. या महोत्सवात अडुसष्ट लिंग दर्शन कक्ष, परमात्मा अनुभूती कक्ष, आरोग्य निदान कक्ष, आध्यात्मिक प्रदर्शनी, एल ई डी स्क्रीनद्वारे महाशिवरात्री स्पेशल शॉर्ट फिल्म, आध्यात्मिक पुस्तक साहित्य विभाग राहणार आहेत. सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता उमानगरी सेवा केंद्र विजापूर रोड येथे आणि बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी कारंबा रोड, सम्राट चौक, शिवप्रकाश भवन येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
जसं दरवर्षीप्रमाणे आपण बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन वेगवेगळ्या वर्षी आपण करत आहोत, तसं यावर्षी आपण नागेश्वरम ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपण सोलापूरच्या वतीनं आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. चोवीस फूट उंचीची अशी सुंदर भव्य असा देखावा इंचगिरी मठ सोलापूर या ठिकाणी सर्व भाविकांच्या दर्शनासाठी खुला राहील. आणि त्याच्यानंतरनं जे चोवीस तारीख चोवीस फरवरी यावेळी आप सोमवारच्या दिवशी आपल्या उमानगरी जे ब्रह्माकुमारीचं सेंटर आहे, उमानगरी सेवा केंद्र, या ठिकाणी शिवध्वजारोहणाचा कार्यक्रम असेल.
सोमवार के दिन.
या पत्रकार परिषदेस सदिच्छा दिदी, संजना दिदी, तुकाराम मस्के आदी उपस्थित होते.